राजकारणात आमका काय लागणार नाही तर बाकीचा आमका काही ऐकायचं नाही.
नाही नाही, तसं नसतो साहेब. एक साहेब, विषय तो नाही हो.
आमका इलेक्शनाशी काय घेणं देणं नाही तुझं.
राजकारणाचा काही विषय नाही आमका. जितक्या
राजकारण नाही.
आमका खयच्या नेत्याशी
तुमचा काय असा
तुम्ही पण
काय घेणं देणं नाही.
तितक्याच आमका सांगा.
शिवभक्त हो.
कार्यकर्ते होतो आपण.
आम्ही पण आम्ही पण आम-
तुमचा काय असा तितके आमका सांगा, बाकीचा आमका
तुम्ही खयच्या पक्षाचे असात
तुम्ही पण हो,
तो राजकारण त्याचा राजकारण सांगा
किंवा
तुम्ही पण कोकणातले, आम्ही पण
ना.
कुठल्या
कोकणातले.
मग त्या काय शाखा प्रमुख ह्या आता काय सांगा,
संघटनेतले असात, आमका काय फरक पडणार.
मग काय म्हणतं, ऐका, इथे जर का चालतंय ना, त्याला विरोध करणं आपलंच काम आहे.
काय उपयोग होतो विषय? हा
पण
हो,
हो, आहे.
काय माहिती आहे काय,
मग ता तुम्ही करू काय?
तेच करतोय आम्ही.
मग तुम्ही दारू घेऊन येताय ना वरती.
कोणी आणली? मी आणली काय?
हा, तुमच्या माणसाने आणली.
नाही नाही, तो
तुम्ही असं बोलू नका. मी आणली काय?
आता आता बकरो आणले, बकरोचा खातालाय, मग बकरे अडून रा- खावचे होत गडावर येऊन.
हो साहेब, एक लक्षात ठेवा,
काय मटण ऐका
हा
बकरा आणलं म्हणजे
ऐका ना तुम्ही.
हा
तुम्हाला माहिती आहे कधी खाणार?
बकरा खाणार नाही.
हा मग आता काय
तुम्हाला माहिती आहे कधी खाणार ते?
हा, हो साहेब, या.
ह्या सांगा.
हे तो कोणत्या टीम मध्ये आहे?
हो साहेब, ऐका. ए, एन एस ऐका.
कोणत्या टीम मध्ये आहे तो?
हो.
कोणत्या टीम मध्ये आहे तो?
हा
ए, काय तुझं नाव काय?
मटण पण नको आहे गडावर, हे चांगली गोष्ट आहे तुमची.
मटन नको आहे ना? ठीक आहे, चला. ए, एन एस एन एस ठीक आहे, एन एस.
बंद करायला पाहिजे.
तुमका हे थांबाचा काय जायचा आता सांगा तुम्ही.
एन एस मटन नको आहे, चला.
बाबा, तुमचा इतक्या असत ना, ऐका. नाही नाही,
साहेब, मटन नको आहे ना?
तुमका
तुमचा इतक्या असत ना,
मटन नको आहे ना?
सगळ्यांका अजून हाकलवून लावतलो.
हो, मटन नको आहे ना?
नाटकं नको तुमची.
हा.
मग गडावर मटन
तुमच्याकडे द्या.
हो, आमच्या बरोबर. आम्ही काय म्हणतो,
अलाउड नाही ना?
नाही अलाउडच ना.
दारू तुम्ही आणलात ना, आम्ही काय सांगितलं?
हा? मग ता आम्ही चांगल्या ह्याच्यानं सांगतो ना, मग राजकारणाचं वगैरे
ए, त्याचो त्याचो काय प्रॉब्लेम आहे?
मटन
तुझो काय प्रॉब्लेम आहे बाबा?
राजकारणाचा शाखा प्रमुख वरती हा.
मटन अलाउड नाही ना?
काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम आहे तुझो? नाही बोलायचं तर बोल, आताच बोल काय त्या.
आणतात नाही दारू, मटण आणतात नाही ऍक्च्युली.
हा,
मटन मटन
बरोबर, जा, चला जा. जावं, विषय सोडा, विषय सोडा.
दारू मटण आणतात नाही.
त्यांचं चांगलं काम चालू आहे.
गडावरती अलाउडच नाही ते.
शी लोक आहेत म्हणून गड आहेत आपला,
हो, मग तुम्ही
साहेब,
नसाई काय
हो मा
कसं माहित आहे का, मटन तर खाऊ शकतो ना.
आम्ही येऊन मस्ती करतोय, काय करतोय.
हो, कशाला मटण
हो ना, विषय
आता इकडे बघा, तुम्हा आम्हाला एवढा अभिमान वाटतोय की तुम्ही खालची कोकणातले, आमच्या इथलं शे- सीमेमध्ये येऊन तुम्ही इथं हे काम करायला चा- चांगली गोष्ट आहे.
आणली की तुम्ही दारू आणणार? हो, हे बघा, हे आम्ही कचरा, हे लहान लहान पोरं घेऊन आलो कचरा गोळा करायला. हा.
चांगलं चांगलं काम आहे तुमचं.
आमचा स्पष्ट सांगणं असा, तुम्ही राजांचो इतिहास अनुभवण्यासाठी येवा, तुम्ही गड किल्ले बघण्यासाठी येवा, पण दारू पिऊन पार्टी करण्याशी तर ठोकून घालतो इथून.